नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत नौदल, हवाई दल, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होतं, हेडलीची कबुली. सिंचनाची कामं गतीनं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दहा हजार कोटींवर नेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एका रुपयाचाही गैरव्यवहार केला नसल्याचा छगन भुजबळ यांचा दावा. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात अडकलेल्या बड्या नेत्यांची नावं लवकर समोर आणणार, सामाजिक न्याय राज्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई शेअर बाजारात दुसऱ्या दिवशी घसरण, निर्देशांकात दोनशे सहासष्ट अंकांची घट. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंची सत्याहत्तर सुवर्णपदकांची कमाई, एकूण पदक संख्या गेली एकशे वीस वर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटं असल्याचा आणखी एक गौप्यस्फोट डेव्हिड हेडलीनं आज केला. दोन हजार आठ सालच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी या कटाचा सूत्रधार आणि लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज दुसऱ्या दिवशी मुंबईतल्या विशेष न्यायालयात नोंदवण्यात आली. त्यावेळी हेडलीनं हा खुलासा केला. हेडली सध्या अमेरिकेच्या ताब्यात असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची साक्ष नोंदवण्यात येते. मुंबईत ताज हॉटेलमध्ये भारतीय संरक्षण शास्त्रज्ञांची परिषद चालू असताना तिथंच हल्ला करण्याची लष्कर ए तय्यबाची योजना होती, अशी माहिती आज हेडलीनं न्यायालयाला दिली. झकी उर रहमान लखवी हा लष्कर ए तय्यबाचा कमांडर असल्याचंही हेडलीनं सांगितलं. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या सर्व दहशतवादी संघटना युनायटेड जिहाद कौन्सिलच्या छत्राखाली एकत्र काम करतात, अशी माहिती हेडलीनं दिली. मुंबईत नौदल, हवाई दलाचे कार्यालय, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर ही स्थळेही दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होती, असंही त्यानं सांगितलं. ताज हॉटेलसह या सर्व स्थळांची रेकीही हेडलीनं केली होती. हेडलीची साक्ष उद्याही सुरू राहणार आहे.
राज्यातली सिंचनाची अपूर्ण कामं वेगानं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दोन हजार कोटी रुपयांवरून दहा हजार कोटी रुपये करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यासाठी महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अधिनियमात दुरुस्ती करण्यात आली आहे. औरंगाबाद आणि नाशिक विभागात कापूस आणि अमरावती नागपूर विभागात सोयाबीनसाठी एक हजार बारा कोटी रुपयांचं विशेष सहाय्य देण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला. राष्ट्रीय शाश्वत अभियानांतर्गत विविध कृषी योजना राबवण्यासाठी सहा हजार सहाशे बावन्न कोटी रुपये अर्थसहाय्याची तरतूद करण्यात आली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धानाच्या भरडाईसाठी राज्य सरकार तीस रुपये प्रति क्विंटल भरडाई दर देणार आहे. विविध प्रयोजनांसाठी संस्था अथवा व्यक्तींना शासकीय जमिनी देण्यासंदर्भात निश्चित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स धोरण दोन हजार सोळाला मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्र सदन बांधकामात झालेल्या कथित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांची आज सक्त वसुली संचालनालयाकडून चौकशी करण्यात आली. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पंकज यांच्यावर लावण्यात आलेल्या आरोपांप्रकरणी त्यांचा जबाब आज नोंदवण्यात आल्याचं ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रकरणी ईडीनं पंकज यांना समन्स बजावलं होतं, तसंच त्यांचं पारपत्रही जप्त करण्यात आलंय. महाराष्ट्र सदन आणि इतर बांधकाम प्रकरणी छगन भुजबळ, समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ यांच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एका रुपयाचाही घोटाळा नसून आपण कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. अमेरिकेहून परतल्यानंतर आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आपण आणि आपल्या कुटुंबियांनी एसीबीच्या चौकशीला पूर्ण सहकार्य केलं, सर्व कायदेशीर व्यवहार केले असून त्याचे सगळे हिशेबही सक्तवसुली संचालनालयाकडे दिले आहेत, असं त्यांनी सांगितलं.
आमच्यावरचे हे सगळे आरोप हे चुकीचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे सिद्ध होईल की याच्यामध्ये कुठलाही अनियमितता किंवा भ्रष्टाचार झालेला नाही.
कलिनाच्या जागेवरचं बांधकामही नियमानुसारच केलं आहे. महाराष्ट्र सदन किंवा कलिनाच्या बांधकामाविषयी कुठलाही निर्णय वैयक्तिक पातळीवर घेतला नाही. सर्व निर्णय तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं घेतले होते, असंही भुजबळ म्हणाले. समीर भुजबळ यांनीही ईडीला तपासात पूर्ण सहकार्य केलं, कागदपत्रे दिली असं असताना त्यांना अटक करण्याची काहीही गरज नव्हती, असंही भुजबळ म्हणाले. ईडीनं आकसातून ही कारवाई केल्याचा आरोप भुजबळांनी केला. भाजपा खासदार किरीट सोमय्या यांनी उगाच गोष्टींचा बाऊ केलाय, वास्तविक कुठेही अनियमितता झाली नसल्याचं भुजबळ म्हणाले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला क्लीन चिट दिली त्यांच्यावरही सरकारनं दबाव आणल्याचा आरोप भुजबळ यांनी केला.
ईडीनं तीनदा छापे घालूनही त्यांना काहीच मिळालं नाही, तरीही त्यांनी आम्ही तपासात सहकार्य करत नसल्याचं न्यायालयाला सांगितलं असंही भुजबळ म्हणाले. चौकशीतून सत्य समोर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अध्यक्ष शरद पवार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं सांगत त्यांनी पक्षाचे आभार मानले. महाराष्ट्र सदनाच्या कथित घोटाळा प्रकरणी भुजबळ कुटुंबावर सुरू असलेल्या कारवाई प्रकरणी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विश्वास देवकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आताच आपण पाहिलं की भुजबळ कुटुंबियांवरती विविध प्रकारची कारवाई सुरू आहे विविध प्रकरणांमध्ये, नक्की प्रकरण काय आहे?
एकतर महाराष्ट्र सदन बांधकामामध्ये झालेला घोटाळा, कलिना इथल्या बांधकामामध्ये झालेला घोटाळा, या दोन आरोपांच्या संदर्भात ह्या कारवाई आता सुरू आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की ए सी बीची जी कारवाई झाली त्या कारवाईमध्ये तपासात आक्षेपार्ह काहीही आढळून आलं नाही असा अहवाल दिला गेला होता आणि त्यानंतर ईडीचा सापळा दरम्यानच्या काळामध्ये रचला गेलेला आहे. सक्तवसुली संचालनालय, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट ज्याला आपण ईडी म्हणतो, ईडीच्या कामाची पद्धतच अशी आहे की ते आधी सापळा रचतात, पुराव्यांची जुळवाजुळव करतात, कागदपत्र मिळवतात आणि त्यानंतर त्याची शहानिशा करण्यासाठी संबंधितांना चौकशीसाठी बोलावलं जातं. तर हे प्रकरण आत्ता अशा वळणावरती आलेलं आहे की प्रत्यक्ष अट अटकसत्र सुरू झालेलं आहे. समीर भुजबळ यांना अटक झालेली आहे, पंकज भुजबळ यांच्या का चौकशीची प्रक्रिया सुरू आहे आणि छगन भुजबळ जे परदेश दौऱ्यावर गेले होते आणि आज ते भारतात परतलेले आहेत, मुंबईत त्यांनी पत्रकार परिषदही घेतली आणि त्यांची बॉडी लँग्वेज पत्रकार परिषदेमधली पाहिली तर त्यांचं एक वाक्य आपण इथं विश्लेषणासाठी लक्षात घेतलं पाहिजे. ते आज थेट असं म्हटलेत की एक रुपयाचा गैरव्यवहार केलेला नाही. म्हणजे हा मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे की ते केला नाही असं म्हणतायत, याचा अर्थ तो झाला नाही असं आज त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या म्हणण्यामधून अधोरेखित झालेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आत्ता ईडीची जी कारवाईची प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये कायद्याचा अभ्यासक म्हणून विश्लेषण करायचं झालं तर छगन भुजबळ यांच्या अटकेची शक्यता दाट दिसते आहे.
कुटुंबीय आणि पक्ष दोन्हीकडून वारंवार असं म्हटलं जात आहे की सरकार सुडबुद्धीनं आणि आकसानं कारवाई करते, याकडे तुम्ही कसं पाहता?
छगन भुजबळ आकसाच्या संदर्भात जे भाष्य करत आहेत ते व्यक्ती म्हणून, राजकारणी म्हणून त्यांच्या पातळीवर त्यांचा तो शब्दप्रयोग योग्य आहे. मात्र जी कारवाई सुरू आहे ती आता कायद्याची प्रक्रिया आहे आणि कायद्याची प्रक्रिया पुढे जात असताना त्याचे जे टप्पे आहेत त्या टप्प्यामधला ए सी बीचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे, तो पुढे गेलेला आहे, त्याच्यामध्ये क्लीन चिट मिळाली. याच्यानंतरचं छगन भुजबळांचं जे स्टेटमेंट होतं की मी एक रुपयाचा गैरव्यवहार केला नाही, त्याचंच पुनरुच्चार भुजबळांनी आज केलेला आहे. मुद्दा असा आहे की हा आता आकसाचा विषय नाही तर कायदेशीर प्रक्रियेचा विषय आहे. आता ती प्रक्रिया पुढे निघालेली आहे, त्यात भुजबळ हे व्यक्ती म्हणून उल्लेख करतायत आकसाचा आणि वास्तव पुढं आता कायद्याच्या पातळीवर निघालेलं आहे.
ही कायद्याची प्रक्रिया पुढे निघालेली आहे आणि ती अटकसत्राच्या वळणावरती चाललेली आहे.
आजच्या पत्रकार परिषदेत त्यांनी हेही वारंवार सांगितलं की वैयक्तिक पातळीवरती मी कुठलंही काम केलेलं नाही, मंत्रिमंडळ असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या सहीनुसारच, तत्कालिक मुख्यमंत्र्यांच्या सहीनुसारच सगळी कामं झालेली आहेत. मग यामध्ये आणखीन काही मोठं पुढं निघण्याची शक्यता
एक असं स्पष्टपणे दिसतं आहे की जे आरोप भुजबळ कुटुंबियांवरती होत आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणजे भुजबळ कुटुंबियांचं नाव असलेल्या किंवा त्यांचं भागभांडवल किंवा संचालकपद असलेल्या ज्या काही पंधरा सतरा कंपन्या आहेत त्याच्यामध्ये छगन भुजबळ हे स्वतः व्यक्तिगत पार्टी असतील असं मला अजिबात वाटत नाही, किंबहुना तसं दिसतही नाही.
आहे?
त्या संचालक मंडळांमध्ये जे आहेत ते वेगळे लोक आहेत, मग ते समीर भुजबळ असतील, ते पंकज भुजबळ असतील, त्यांचे नातेवाईक असतील. त्यामुळं भुजबळ हा नामोल्लेख जेव्हा होतो त्याच्यामध्ये छगन भुजबळ हे त्या संबंधित कंपन्यांमध्ये पार्टी आहेत किंवा त्यांनी स्वतःला पार्टी ठेवलेलं आहे असं स्पष्टपणे दिसत नाही.
खरं तर पक्षाध्यक्षांनी शरद पवारांनी हे सगळ्या प्रकरणं सुरू असतानाच कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारची आंदोलनं करू नका. आज मात्र आपण पाहिलं की खूप मोठं शक्ती प्रदर्शन झालं विमानतळावरती, तर यातून काय अर्थ निघतो?
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार जेव्हा एखादी गोष्ट करू नका असं म्हणतात तेव्हा कार्यकर्त्यांनाही अलीकडे अशी सवय लागलेली आहे की पवारांना वेगळं अभिप्रेत असतं, वेगळं अपेक्षित असतं. तसा आशय घेऊन किंवा तसा मेसेज घेऊन कार्यकर्त्यांनी कदाचित ते करू नका असं म्हणतायत याचा अर्थ करा असा संदेश असू शकतो, असा अन्वयार्थ काढून लोक रस्त्यावर उतरले असतील असं दिसतंय.
हे सगळं प्रकरण झाल्यानंतर व्हॉट्सअप डी पीचा देखील एक प्रश्न खूप उपस्थित झाला होता की अमेरिकेला होते भुजबळ आणि त्यांच्या व्हॉट्सअप डी पीवरती पाठीमध्ये खंजीर खूप असल्याचं एक असं चित्र प्रकाशित झालं होतं, पोस्ट केलं गेलं होतं.
पोस्ट केलं गेलं.
तर ह्याचा काही संदर्भ आहे?
आजच्या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांनी त्याचा जो असा हसून उल्लेख केला की ते तुम्ही फार मनावर घेऊ नका, पण हो असं जर घडलेलं असेल आणि ते अवतीभोवतीच्या माणसांकडून घडलेलं असेल तर, असं पॉज घेऊन ते बोलत होते.
हां. हम्म.
त्या डीपीचा एक मेसेज महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे की ज्या पद्धतीनं कारवाई पुढे निघालेली आहे आणि अटकसत्र आता सुरू झालेलं आहे, त्या बॅकड्रॉपवर, त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांनी ते डीपी पोस्ट केलेलं होतं.
हम्म.
त्यामुळं खंजीर बसलेला आहे हे निश्चित, फक्त तो कुठल्या दिशेनं आलेला होता, तो पक्षातून आलेला होता का छगन भुजबळ यांच्या अवतीभोवती वावरत असलेल्या मंडळींकडून निघालेला आहे याचा संकेत भुजबळ आज देत होते.
हम्म. हम्म. एकूणच वातावरण आता भुजबळ कुटुंबियांबद्दल खूपच ताणाचं सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी किती ठामपणे उभा आहे असं वाटतं तुम्हाला?
पक्ष आता तांत्रिकदृष्ट्या त्यांच्या मागे उभाच आहे.
हां.
फक्त विश्लेषण करायचं झालं तर फार उशिरा पक्ष त्यांच्या मागे उभा राहिला असं दिसतंय.
हम्म.
एक काळ असा होता की नाशिकमध्ये असं वातावरण स्पष्टपणे दिसत होतं की छगन भुजबळ जणू काही एकाकी पडलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका बाजूला आणि संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले छगन भुजबळ दुसऱ्या बाजूला एकाकी असं चित्र होतं. आत्ता अलीकडच्या काळामध्ये शरद पवारांनी ही पत्रकार परिषदा घेऊन ही कारवाई आकाशानं होते आहे असा उल्लेख करणं हे फार उशिरा झालेलं आहे असं मला स्पष्टपणे जाणवत राहतं.
हम्म. आता भुजबळांचं संघटनात्मक, कारण समता परिषद त्यांच्या त्यांनी स्वतः स्थापन केलेला मोठा एक संघटना आहे आणि राजकीय पाऊल काय असेल असं वाटतं तुम्हाला?
आगामी काळाचं जर आपण विश्लेषण करायचं झालं तर असं स्पष्टपणे दिसतंय की संघटना पातळीवर भुजबळ अधिक आक्रमक होतील, कारण त्यांनी स्थापन केलेली समता परिषद हा भुजबळांच्या अस्तित्वाचा विषय आहे, अस्मितेचाही विषय आहे. किंबहुना ती अस्मिता घेऊन छगन छगन भुजबळ आपलं राजकारण करतात. त्यामुळं आत्ता त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात आल्याच्या बॅकड्रॉपवर भुजबळ त्यांची संघटना आक्रमक करतील आणि ती संघटना समता परिषद ही संघटना पुढच्या काळातली भुजबळांची राजकीय वाटचाल निश्चित करेल, किंबहुना ती जास्त प्रभावी करेल असं दिसत आहे.
भुजबळांचं प्रकरण सुरू असतानाच अशोक चव्हाणांचं आदर्श सोसायटी असेल किंवा सिंचन घोटाळा असतील तर हे आणखीन कुठल्या कुठल्या प्रकरणांना गती मिळेल असं वाटतंय?
सुनील तटकरेंचं नाव त्या यादीमध्ये आहे, अजित पवारांचंही नाव यादीमध्ये आहे. फक्त हा प्राधान्यक्रम जो लागलेला आहे त्यात भुजबळ प्राधान्यानं पुढे आलेले आहेत आणि बाकीच्या मंडळींबद्दलचे आरोप आता थेट मंत्रिमंडळातले सदस्य करायला लागलेले आहेत. म्हणजे अजित पवारांवरती परवा मंत्र्यांकडून झालेला जो आरोप आहे त्यामुळे ही शृंखला आता सुरू झालेली आहे. ती आरोपांची जशी आहे तशी आता याच्या पुढच्या काळामध्ये कायदेशीर कारवाईची सुद्धा असेल.
राजकीय पक्षातल्या अनेक नेत्यांचं असं म्हणणं असतं वारंवार की आम्ही व्यवसाय वाढ केली तर काही गुन्हा आहे का? आज भुजबळांच्या देखील पत्रकार परिषदेमध्ये त्याचा उल्लेख आला. असं ह्याचं विश्लेषण कसं कराल एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही?
एक मुद्दा असा आहे की आज छगन भुजबळ यांनी केलेलं ते जे भाष्य आहे ते त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं अजिबात नाही. मूलतः आमदारपदाची किंवा मंत्रिपदाची सूत्र स्वीकारत असताना जेव्हा शपथ घेतली जाते तेव्हा त्या पदाचा मी गैरवापर किंवा वापरसुद्धा करणार नाही असं कमिटमेंट दिली जाते. आणि विश्लेषण करायचं झालं तर जे घडताना दिसलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर हा विषय भुजबळांनी असं म्हणणं की व्यवसाय वाढ करायची नाही का हे योग्य नाही.
नाशिकच्या राजकारणातलं खूप बडं प्रस्थ आहे छगन भुजबळ, तर एकूण नाशिकच्या संपूर्ण राजकारणावरती काय परिणाम होऊ शकेल भविष्यकाळामध्ये?
आगामी काळातलं नाशिकचं राजकारण हे भुजबळ या विषयाभोवती फिरेल. महापालिका निवडणुकीमध्येही त्याचे पडसाद उमटू शकतील. पण असं दिसतं आहे की छगन भुजबळ हे बाहुबली नेते आहेत आणि संघटना कशी आक्रमक करायची आणि त्याच्याभोवती राजकारण कसं फिरवायचं याबाबत या बाबतीत छगन भुजबळ माहीर आहेत. ते हे घडवून आणतील असं दिसतं आहे. आणि आपल्या लोकशाहीचं सिच्युएशन जर आपण पाहिली, एक लक्षात घ्या की कायद्याची प्रक्रिया पुढे जाते आणि ॲक्च्युली राजकारण त्याच्या पुढे असतं.
बरोबर.
त्यामुळे आरोप होतील, प्रत्यारोप होतील, आरोपपत्र दाखल होतील, कायदेशीर अटकेसारखी प्रक्रिया पुढे जाईल, पण त्याच्यानंतर राजकारण सुरू होईल आणि ते राजकारण छगन भुजबळ अधिक प्रभावीपणे करतील. शक्यता अशी आहे की भुजबळांचे समर्थकच नव्हे तर मोठा समुदाय भुजबळांसाठी, मग तो बहुजन समाजातला समुदाय रस्त्यावरही येऊ शकतो, त्यांच्याविषयीची सहानुभूती तो व्यक्त करू शकतो आणि त्याचं राजकारणात परिवर्तन होऊ शकतं.
बरं सर, तुम्ही आज इथे आलात आणि अतिशय मोकळेपणानं नेमकं परखड विश्लेषण केलं, आपले खूप आभार.
धन्यवाद.
बातमीपत्रात आपलं स्वागत. परदेशी गुंतवणूकदार संस्थांच्या निधीचा ओघ कमी झाल्यानं तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग गडगडल्यानं मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सलग दुसऱ्या दिवशी घसरण झाली. निर्देशांक दोनशे सहासष्ट अंकांच्या घसरणीसह चोवीस हजार एकवीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टीतही एकोणनव्वद अंकांची मोठी घसरण होऊन तो सात हजार तीनशे अंकांच्या खाली आला. दिवस अखेरीस निफ्टी सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अंकांवर बंद झाला. समाजातल्या सर्व घटकांच्या विकासासाठी सरकारनं तयार केलेल्या विविध लाभदायी योजना सर्व स्तरापर्यंत पोहोचवून नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केंद्रीय उद्योग विकास मंत्री कलराज मिश्र यांनी केलं. बजेटसंबंधी सूचना आणि सरकारच्या योजनांविषयी जनतेची मतं जाणून घेण्यासाठी मिश्र यांनी आज अहमदनगरला भेट दिली. या भेटीच्या वेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. यावेळी मिश्र यांनी व्यापारी, बिल्डर, उद्योजक अशा अनेक पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांची मतं जाणून घेतली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात बड्या नेत्यांची नावं असून ती लवकर समोर आणणार असल्याचा दावा सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केला. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. महामंडळातील घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन आमदार रमेश कदम यांनी याबाबत माहिती दिली असून सर्व दोषींवर कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. या प्रकरणात काल अटक झालेल्या बांधकाम व्यावसायिक विमल शहा यांच्या खात्यात महामंडळानं एकशे सहा कोटी रुपये हस्तांतरित केल्याचं स्पष्ट झालंय. आणखी तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे कागदपत्र आमच्याकडे असून ती सक्तवसुली संचालनालयाकडे देणार असल्याचंही कांबळे यांनी सांगितलं.
अजूनही काही नावं महत्त्वाची, राज्यातल्या राजकीय व्यक्तींची नावं ही रमेश कदम यांनी उघड केलेली आहेत. त्या संदर्भातल्या पुराव्याची जुळवाजुळव चालू आहे. या सर्व पुराव्याची खात्री झाल्यानंतर सी I D तातडीने कितीही कोणी कितीही मोठा व्यक्ती असला तरी सी I D त्यांना अटक करणार आहे.
विशाखापट्टणम इथं आयोजित आंतरराष्ट्रीय नौदल संचलन आढाव्याची काल संध्याकाळी सांगता झाली. या संचलनात भारतीय नौदलासह इतर देशांच्या नौदल ताफ्यांनी सहभाग नोंदवला होता. नौदल प्रमुख ॲडमिरल आर के धवन यांच्यासह नौदलाच्या विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी सागरी मार्गावरील सेतू या संकल्पनेवर आधारित संगीतमय कार्यक्रम सादर झाला. जगभरातल्या संगीतकारांनी सूर्यास्ताच्या पार्श्वभूमीवर नौदलासमोर हा संगीत नजराणा सादर केला. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. शाश्वत शेती करण्यासाठी प्रयोगशाळेतलं तंत्रज्ञान थेट शेताच्या बांधावर नेण्याची आवश्यकता आहे. शेतीकडे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून न पाहता बदलतं तंत्रज्ञान आणि जोडधंद्याची साथ देत शेती ही इतर व्यवसायांना पर्याय म्हणून पुढे यावी असं मत जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी धुळे इथं व्यक्त केलं.
कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आयोजित कृषी तंत्रज्ञान सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. या सप्ताहाच्या माध्यमातून माहितीची देवाणघेवाण होत असून शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळतो असंही ते म्हणाले. जलव्यवस्थापन, तणव्यवस्थापन, केंद्रीय आणि जैविक शेतीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा यावेळी मिसाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चार दिवस चालणाऱ्या या कृषी तंत्रज्ञान सप्ताहात निर्यात प्रक्रिया, पिकांवरील रोगाचं निवारण, आधुनिक सिंचन पद्धती तसंच यशस्वी शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधण्याची संधी भेट देणाऱ्यांना मिळणार आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या खटल्याची सुनावणी आज कोल्हापूरच्या सत्र न्यायालयात झाली. या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाड याला सुरक्षेच्या कारणास्तव न्यायालयात न आणता त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घ्यावी अशी मागणी सरकारी पक्षानं केली. मात्र समीरच्या वकिलांनी त्याला आक्षेप घेतला. सुरक्षेचं कारण सांगून समीरच्या अधिकारावरती गदा आणून कायद्याची पायमल्ली करू नये असा मुद्दा त्याच्या वकिलांनी मांडला. समीर गायकवाड सध्या कळंबा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. त्याला कारागृहातल्या अंडा सेलमध्ये ठेवण्यावरही त्याच्या वकिलांनी नाराजी व्यक्त केली. मात्र गायकवाडच्या विरोधात परिस्थितीजन्य पुरावा उपलब्ध असून त्याचे इतर साथीदार आणि हत्यारं अद्याप जप्त झालेली नाहीत असं सरकारी वकिलांनी सांगितलं. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून या खटल्याची पुढील सुनावणी तेवीस फेब्रुवारीला घेण्यात येईल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. दरम्यान हा खटला कोल्हापूर, सांगली, सातारा इथं न चालवता अन्यत्र चालवावा अशा मागणीचा अर्ज समीरच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केला होता. याबाबतची सुनावणी देखील आज उच्च न्यायालयात झाली. मात्र हा खटला कोल्हापुरातच चालवावा असं सरकारनं आणि पानसरे कुटुंबियातर्फे सांगण्यात आलं. यावरची पुढली सुनावणीही तेवीस फेब्रुवारीलाच होणार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं. बातमी क्रिकेटची. पुणे इथं भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान सुरू असलेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात भारतीय संघानं श्रीलंकेच्या गोलंदाजांपुढे अक्षरशः हाराकिरी पत्करली. त्यामुळे भारतीय संघाचा डाव एकशे एक धावामध्येच आटोपला. नाणेफेक जिंकत श्रीलंकेनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. सलामीला आलेला रोहित शर्मा भोपळा न फोडताच तंबूत परतला. त्यानंतर शिखर धवन, अजिंक्य रहाणे हे सुद्धा एका पाठोपाठ बाद झाले. सुरेश रैना वीस तर युवराज सिंग दहा धावा करून बाद झाले. कर्णधार महेंद्रसिंग धोनीला तर दोन धावातच परत पाठवण्यात आलं. आर अश्विनच्या नाबाद एकतीस धावा वगळता सर्वच खेळाडू अपयशी ठरले. श्रीलंकेच्या रजिथा आणि नशाका या नवख्या खेळाडूंनी प्रत्येकी तीन तर चमीरानं दोन गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या दोन बाद चव्वेचाळीस धावा झाल्या होत्या.
आपण आता थेट प्रक्षेपण पाहू शकतात.
रन्स बनाने मुश्किल, लेकिन पिछले ओवर की दो गेंदें जो थी आखिरी की, उस पर दो बाउंड्रीज लगाकर अड़तालीस के स्कोर तक पहुंचाया। हल्के हाथ से खेला मिड विकेट की दिशा में एक रन के लिए। उन्होंने शायद अब शायद सोच लिया है।
आसाम इथं सुरू असलेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी कायम राखत भारतीय खेळाडूंनी आज दहा सुवर्णपदकं आणि चार रौप्य पदकांची कमाई केली. एकूण पाच क्रीडा प्रकारात सुवर्णपदकं पटकावली. यात तिरंदाजी स्पर्धेतल्या पुरुष आणि महिला गटातले वैयक्तिक सामने तसंच सांघिक स्पर्धांचा समावेश आहे. वैयक्तिक गटात बोंबायला देवी, गुरुचरण बसरा यांनी सुवर्णपदकं मिळवली. जलतरण स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी पाच सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांची कमाई केली. Saurabh Sangvekar, Malvika V, P S Madhu, Damini Gowda या चौघांनी रौप्य पदकं तर साजन प्रकाश यानं सुवर्ण आणि रौप्य अशी दोन्ही पदकं जिंकली. सायकलिंग स्पर्धेतही भारतानं महिलांच्या गटात एक सुवर्ण पदक, दोन रौप्य पदकं आणि एक कांस्य पदक जिंकलं. आजच्या पदकांसह भारतानं एकूण सत्याहत्तर सुवर्ण, तेहतीस रौप्य आणि दहा कांस्य पदकांची कमाई केली आहे. भारत या स्पर्धेत पहिल्या स्थानावर असून श्रीलंका दुसऱ्या तर पाकिस्तान तिसऱ्या स्थानावर आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. संपूर्ण राज्यात गेल्या चोवीस तासात हवामान कोरडं होतं. राज्यात नाशिक इथं अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तीस तर किमान अठरा अंश सेल्सिअस, नागपूर एकतीस तेरा, पुणे चौतीस चौदा, औरंगाबाद तेहतीस सोळा, नाशिक तेहतीस बारा, कोल्हापूर तेहतीस वीस, रत्नागिरी तीस एकोणीस, सोलापूर छत्तीस एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस तर किमान पंधरा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत नौदल, हवाई दल, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होतं, हेडलीची कबुली. सिंचनाची कामं गतीनं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दहा हजार कोटी रुपयांवरती नेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांची सक्त वसुली संचालनालयाकडून चौकशी. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एका रुपयाचाही गैरव्यवहार केला नसल्याचा छगन भुजबळ यांचा दावा.
अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात अडकलेल्या बड्या नेत्यांची नावं लवकरच समोर आणणार, सामाजिक न्याय राज्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई शेअर बाजारात दुसऱ्या दिवशी घसरण, निर्देशांकात दोनशे सहासष्ट अंकांची घट. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंची सत्याहत्तर सुवर्णपदकांची कमाई, एकूण पदक संख्या गेली एकशे वीस वर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.